नमस्कार आणि welcome to the new vlog of the TanayaNikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर माझ्या आवाजावरनं आणि अवतारावरनं तुम्हाला कळलं असेल की आज व्लॉग बनवायची अशी काही इच्छा नव्हती. मी जवळजवळ 4:30 4:45 वाजता आत्ता व्लॉगला सुरुवात करते. आमचं सखुडं पण झोपेतनं उठलं आहे. सखी, सगळ्यांना हाय बोल, हाय बोल ना. तू काय खाते?
पनीर.
ते गरम आहे का थंड आहे?
थंड.
थंड झालं का आता? मग हाय कर ना आता सगळ्यांना.
हाय.
कोणी केलं का पनीर तुझ्यासाठी?
मम्मा.
मम्माने केला. मी खाऊ का ग थोडं? नाही ना, धर, थंड आहे, थंड आहे. तर माझं असं काही हे नव्हतं, कारण की असं पण म्हटलं 2 दिवस सगळे बाप्पाच्या तयारीत असतील तर ब्लॉग पोस्ट करून उपयोग नाही आहे. बट मला इतके DMs आलेत आज आणि कमेंट्समध्ये पण आले की तू वेट दाखवत नाही, वेट दाखवत नाही, तू जर्नी बंद केली का, किंवा तुझं फक्त वेट लॉस होत आहे, तू शरीरावर तर तुझ्या काहीच परिणाम नाही दिसत आहे. तर फर्स्टली तर मी हा जो वेट लॉस करते तो माझ्यासाठी करते, मी काय कोणाला दाखवावं म्हणून करत नाही आहे. सेकंडली, माझ्या बॉडीत ऑलरेडी एवढं फॅट आहे. हाय का? 2 मिनटं मी फुकून देते. बघितलं केवढं धर, पूर्ण गार आहे, पूर्ण गार आहे, फक्त मम्माच्या हातून पाहिजे म्हणून. सेकंडली, मी काही कोणाला दाखवण्यासाठी हे करत नाही आहे. माझ्या बॉडीत इतकं फॅट आहे की मी एका महिन्यात 7-8 किलो वजन कमी केलं तरी पण मी काय पूर्ण स्लिम फिगरमध्ये येणार नाही. त्याच्यासाठी टाईम लागणार आहे, ते मला माहिती आहे, माझ्या माइंडला माहिती आहे. स्टील ज्यांना माझा पहिल्या 40 दिवसांचा डिफरन्स बघायचा असेल तर मी पुढे फोटो पोस्ट करते आणि मग आपण बोलूयात. तर पहिला फोटो आहे काहीतरी 13 जुलैचा आणि दुसरा फोटो आहे 38 दिवसांनंतरचा. तर हा जो फोटो मी पोस्ट केला आहे सेम कपड्यांमध्ये पोस्ट केला आहे. पहिला फोटो काहीतरी 12-13 जुलैच्या आसपास असेल, जेव्हा मी वेट लॉस सुरू केला होता, जेव्हा 96 होतं. आणि हा जो शेवटचा फोटो आहे तो एक 4-5 दिवसापूर्वीचा आहे, जेव्हा मी ॲक्च्युली आधी ह्या शर्टवर फोटो काढलेले होते, जे I think एखाद्या व्हिडिओमध्ये आले पण असेल, कारण मला तो पर्टिक्युलर शर्ट सापडत नव्हता. मी जसे सखीचे कपडे आवरले तेव्हा मला तो शर्ट सापडला आणि मी लगेच चेंज करून ते ट्राय करून बघितलं. तर मला माझ्या डोळ्यांना डिफरन्स दिसतोय. डोळ्यांना जाऊ द्या, मला बॉडीत जाणवतोय, मला थोडा हलकेपणा जाणवतोय, मला माझ्या पोटाच्या साईडला फरक जाणवतोय. मी जे माझे इंच लिहून ठेवलेले होते मला त्याच्यात डिफरन्स जाणवतोय. आणि मी स्टील सांगते, मी काय हे कोणाला तरी दाखवण्यासाठी करत नाही, हे मी माझ्या स्वतःसाठी करते, मला छान वाटतंय म्हणून करते. राहिला प्रश्न रोज वेट न दाखवण्याचा, तर प्रॉब्लेम असा होतो ना, माझा सगळा ऑडियन्स काही वेट लॉससाठी नाही आहे. मी ही जी फेज सुरू केली त्याच्यानंतर बऱ्यापैकी ऑडियन्स आला आहे वेट लॉस बघण्यासाठी, पण पूर्ण ऑडियन्स त्याचा नाही आहे. माझ्या चॅनलवर जवळजवळ 70% लोक आहेत जे फक्त सखीला बघायला येतात, 10-1% जे मला बघतात, 10 पण नाही, 5% मला बघतात, 5% निखिलला बघतात, 20% वेट लॉससाठी असेल. तर त्याच्यासाठी जे रिलेटेड आहे ते सगळं मी शेअर करते. तर ही एक गोष्ट झाली. सेकंड, मला खूप सारे DMs येतात की ताई वेट लॉसचं डाएट दे, वेट लॉसचं डाएट दे. तर माझ्याकडे खरंच कोणतं डाएट नाही, मी जे करते ते शेअर करते. मग बऱ्यापैकी असे पण प्रश्न येतात की तू का दाखवत नाही आहे, का देत नाही आहेस, काय भाव खाते, किंवा तू सांग ना मला पण वॉटर फास्टिंग करायचं आहे, तुझं बघून मी पण वॉटर फास्ट करते, which is very risky. म्हणजे मला असं वाटतं की यार मग माझ्यामुळे चुकीचं हे होतं आहे का, ते पण एक झालं, म्हणून पण मी असं कंटिन्यू दाखवत नाही, मधून मधून दाखवते. माझं वेट आज आलं होतं 86.9 समथिंग काहीतरी. मी असं नाही की मी रोज शूटच नाही करत आहे म्हणजे वेट लॉस होत नाही आहे. माझी प्रोसेस खूप छान चालू आहे, हेल्दी चालू आहे. बट ते काय होऊन जातं ना की एखाद दोन कमेंट पण अशा आहेत त्यांना की ज्याने मी पण दिवसभर विचार करते, कारण मी आहे तशी विचार करणाऱ्यातली, मी let go करणाऱ्यातली पण आहे, पण काही शब्द असे आहेत की लागतात, मग ते विचार पण करत बसते. तर फर्स्ट मग म्हणून मी याच्यामुळे कंटिन्यू असं वेट दाखवत नाही आहे. तुम्हाला बघायचं असेल तर मी दाखवेल, बट तुम्हाला कमेंट्समध्ये थोडा कंट्रोल करावं लागेल. जे डिमोटिवेट करतात त्यांना सांगते मी, अदरवाईज जे मोटिवेट करता I think त्यांच्या मोटिवेशनमुळेच मी इथपर्यंत आली आहे. इथून खूप पुढे जायचं आहे, माझा पल्ला खूप लांबचा आहे. मला कमरेत आणि मांडीत इथे माझं बऱ्यापैकी फॅट आहे, त्याच्यामुळे ते लूज करायसाठी मला खूप वेळ जाणार आहे. That I know. मी त्या प्रोसेसमध्ये आहे. पुढचे 5 महिने अजून माझ्या हातात, असं मी जसं मी हिशोब केला आहे माझ्या वेट लॉसचा. तर या करेल मी हळूहळू, जे काही आहे तुमच्यासोबत शेअर पण करते, बट तुम्ही पण थोडे पेशन्स ठेवा. वेट दाखवलं नाही म्हणजे मी वेट लॉस जर्नी बंद केली आहे असं नाही आहे. त्यात मागच्या 2-3 दिवसात पूर्ण बाप्पाची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे मग त्याही गडबडीत आहे. हां, आणि पुन्हा काल हे पण झालं की मी काल दाखवलं पावभाजी खाल्ली. यार मी 2 महिन्यांनी पावभाजी खाल्ली, हरकत काय, म्हणजे माझा चीट डे दर संडेला येतो, पण मी नाही खात. काल ॲक्च्युली काय झालं, काल मी सकाळी पुलाव केला होता. दरवेळेस करते एकदम छान होतो. काल मी जरा वेगळ्या पद्धतीने ट्राय करायला गेली, उगाच माझंच डोकं वापरून, आणि तो प्रचंड वाईट झाला होता जो पुलाव झाला होता तो. मी फक्त कढी प्यायले त्यातली. आणि मग संध्याकाळी जेव्हा मी तिथे प्रोग्रामला गेली ना, तिथे सेम होतं पुलाव पावभाजी. तर पावभाजी मी घेतली नव्हती, बट पुलाव मला असं झालं की यार आपल्याला सकाळपासून क्रेविंग होते तर थोडी पुलाव घेऊयात. शिरा जो मी घेतला होता त्याच्यातला एकही घास मी खाल्ला नाही, तो प्रॉपर सखीने खाल्ला आहे. हो, मी दहीपुरी खाल्ली, 4 पीस खाल्ले मी दहीपुरीचे. आणि मग पावभाजी मी निखिलसाठी घेतली होती, बट त्याने एक पाव खाल्ला, मी एक पाव खाल्ला, आणि which is good. म्हणजे मी काय कोणाला उत्तर द्यायला हे नाही आहे. काय संपलं, मी काय म्हणजे मी काय संपलं का? आम्ही ऑलमोस्ट पनीर फिनिश केलंय. सखी कशी झाली आता स्ट्रॉंग? कशी झाली सखी स्ट्रॉंग? कशी होते सखी दाखव. कसं कशी स्ट्रॉंग? हे आपल्या घरी कोण येणार आहे का आता? आणि आपण बाप्पासाठी काय केलंय ग? काय केलं आपण बाप्पासाठी? डेको. किती किती लक्षात राहतं ग. मी काल रात्री डेकोरेशन केलं, ती झोपलेली होती. तो सकाळी जेव्हा ती आली, काय बॉल, हां बॉल. सकाळी जेव्हा ती आली तिला म्हटलं सखी कसं दिसतंय ग हे? ती म्हणती सुंदर मम्मा, छान मम्मा. आणि मला झालं यार कळतं, लहान बाळांना पण कळतं. मम्म मम्म. तू आता काय खाल्लं रे बिट्टू? मटन. आणि पापा काय खातो?
चिकन मटनवर त्यात काल अजून एक गंमत झाली. निखिलला काल नॉनव्हेज खायचं होतं. त्याला म्हटलं अरे तुला खायचं तर खा, बट तू बाप्पाच्या आसपास येऊ नको, मला ते डेकोरेशन करायचं आहे. पहिल्यांदाच बाप्पा आणतोय, म्हणजे चांदोरेंमध्येच पहिल्यांदा बाप्पा येतो असं म्हणायला काही हरकत नाही. आमच्या घरात तात्यांनी पण नाही बसवला आहे, आता निखिल आणतोय. तर म्हटलं अरे आपण जरा पाळूयात, तर तू नको खाऊयात, नाही तर खाल्लं तर तू जवळ नको येऊयात. तर त्याला आज झालं की मी आंघोळ करून घेतो आणि मग आपण करूयात. म्हटलं अरे तू काय, तू खाशील आणि तू आंघोळ करशील तर फसलेलं तरी राहील का? आणि मुळात आपण या गोष्टी मानत नसलो ना तरी पण असतं म्हटलं थोडंफार, तर नको. तर म्हणे ठीक आहे मी खाईल नंतर. आता काय झालंय, आज सोमवार आहे, उद्या हरतालिका आहे. हरतालिका तरी जाऊ द्या, उद्या मंगळवारी, मंगळवारी त्याचा पण उपवास असतो, त्याला ब्राह्मणांनी सखीसाठी धरायला लावलेत. आणि बुधवारपासून तर बाप्पा आहे, त्याच्यामुळे पुढचे 12 दिवस तो अडकलेला आहे. त्याच्यामुळे ना त्याला चिकन मटन आहे ना त्याच्या लेकीला चिकन मटन आहे, हो ना? पण पनीर छान लागतं ना बेटू? पनीर कसं लागतं? छान ना? बापाला सांगशील ना पनीर छान आहे म्हणून, सांगशील ना? काहीच घेणं देणं नाही. आमचा लंच चालू आहे, एकदम छान चालू आहे. बाय the way हेच सांगायचं होतं, पण आता ब्लॉग सुरूच केलाय तर पुढे कंटिन्यू पण करेल. रात मला संध्याकाळी आता हरतालिकेच्या गोष्टी आणायला जायचं आहे, सो स्टे ट्यून. माझं गोड बंद आहे, बट बापलेकीची मजा बघा. निखिलला खूप क्रेविंग झाली होती आज पेस्ट्रीची, म्हणून तो माझ्या समोर खातोय आणि लेकीला पण खाऊ घालतोय. काय सखी ते?
काय आहे? काय आहे? पेस्ट्री.
<laughs> नको देऊ बाबा, सखीला नको देऊ, दे मला दे. आ
देऊ का मम्माला?
दे म्हणत ग, दे ना बाबा ग, ते गोड आहे. तिला काय खूप गोडची सवय नाही आहे, बट याच्यासाठी ती इतकी एक्सायटेड होती का रे तू बॉक्स आणला तेव्हापासून. असं पण तिला असं वाटतं की बाहेरून जो पण माणूस येतो किंवा जे पण पार्सल येतं त्याच्यात काहीतरी खायचंच असतं. बट आज I think दुसऱ्यांदा पेस्ट्री खाते. एकदा आपण कॉफी नेशनला तिला खाऊ घातली होती आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप छान आहे.
मी खाऊ?
बस झाला आता तू खा निखिल.
थांब रे, थांब. अरे देतो ना.
ओके, तर कट टू डायरेक्ट रात्री 10 वाजता मी शूट करते. ॲक्च्युली संध्याकाळी 6-6:30 वाजता मी निखिलसोबत बाहेर गेली होती, आमचं जे काही सामान घ्यायचं होतं हरतालिकेचं ते. बट पार्किंगमध्ये गेल्यानंतरच पाऊस सुरू झाला. मग निखिलला म्हटलं ही लिस्ट घे, तू थोडा ओला हो आणि तू घेऊन ये, मी तुझ्यासाठी उपवास करणार आहे, तू माझ्यासाठी हे कष्ट कर, कारण सखीला पावसात नेणं शक्य नव्हतं. असं मला त्याच्यानंतर कळलं की आपला मूड का ऑफ होता आज दिवसभर, कारण I think लग्नानंतरची माझी पहिली हरतालिका किंवा गणपती जो मी इकडे साजरा करते, त्यामुळे कदाचित मी सकाळपासून अशी थोडी डाऊन डाऊन होती, कारण ही तयारी मला माहीत नाही. किंवा मग दरवेळेस असं असतं की आईकडे तयारी असते आणि तो गणपतीच्या आधीचा जल्लोषच वेगळा असतो, डेकोरेशन. आणि दादाचं जे डेकोरेशन असतं ना ते असं भव्य असतं, त्याच्यामुळे त्यासाठी 4-5 दिवस आधीपासून तो सुट्ट्या पण टाकतो बऱ्याच वेळेस, ही तयारी ती तयारी. आणि मी आधीपासून तेच करत आली, म्हणजे लग्नाच्या आधीपासून आणि लग्नानंतरचे हे 6 वर्ष.
तेच होतं सगळं. म्हणून मला ह्यावेळेस असं वेगळं वेगळं वाटत होतं. काल रात्री मी डेकोरेशन केलं, पण आज सकाळपासून मी टोटल डाऊन होती. नंतर म्हटलं आहे असं असं आहे, बट ठीक आहे, ही नवीन फेज आहे, मी माझ्या घरात काहीतरी करते, माझ्या लेकीसाठी काही करते. आणि सेकंड रिझन हे पण होतं, दुपारी आईचा फोन चालू होता. आई आणि मावशीचा फोन I think आपल्या भारताचा नाही माहिती, पण महाराष्ट्रात तर मॅन्डेटरी असतो आई आणि मावशीचा फोन. तर त्या फोनमध्ये मी पण गेली, कारण आता मी पण लग्न झालेली बाई आहे त्यांच्यामध्ये गप्पा मारायला. तर तिथे ती स्टोरी सांगत होती की त्यांच्या बिल्डिंगमध्ये चोरी झाली आज पहाटे. एक असं आपल्यासारखंच मिडल क्लास कुटुंब आहे आणि त्यांचं जवळजवळ 5 एक तोळ्याचं सोनं आणि थोडी कॅश वगैरे गेली घरातून. तर किती वेळ मी तो विचार करत बसलेली होती, कारण मला अशा गोष्टी, मला कोणतीही गोष्ट अशी कळली ना, मी त्याचा खूप विचार करत बसते. तर किती वेळ तर मी त्याच विचारत होती, त्याच्यामुळे पण माझा मूड जरा इकडे तिकडे होता. नंतर जेव्हा मला आईचा फोन आला ना, आईला म्हटलं का मावशीने मला म्हणजे का तुमचं ते डिस्कशन चालू होतं, माझ्या डोक्यातनं ती गोष्ट जातच नाही आहे. कारण माझा स्वभावच असा होऊन गेला आहे की मी काहीही चांगल्यात नाही माहिती, पण कोणाचं काही असं वाईट झालं ना कोणाच्या घरी, तर मी मला स्वतः तिथे इमॅजिन करते की अरे आपल्यासोबत झालं असतं आपल्याला किती वाईट वाटलं असतं, which is very wrong, very wrong. पण तसा स्वभाव होत चालला आहे. मागे त्या पहलगामच्या वेळेस पण तसंच झालं होतं, त्या वैष्णवी हगवणेच्या ज्या केस आहे त्याच्या वेळेस पण मी ते दोन दोन दिवस मी त्याच्या ट्रॉमामध्येच जात होती. बट ठीक आहे, आता मी जरा ओके वाटते आहे. आवाज माझा अजूनही खाली आहे, बट ठीक आहे. आता बाप्पा येणारे, तयारी करायची आहे. उद्या हरतालिका आहे, छान छान नटायचं आहे. घरीच पूजा मांडणार मी. दरवेळेस मंदिरात जायची, आमच्या इथे शंकराचं मंदिर आहे तिथे जायची. माहेरच्या सगळ्या ज्या बायका आहेत त्यांच्यासोबत पूजा करायची. उद्या एकटीच पूजा करणार आहे, कारण मला इथे कशी करतात ते माहीत नाही आहे, पण म्हटलं चला आपण आपल्या घरात छान मांडून वगैरे करूयात. तर आणलं आहे मी बऱ्यापैकी सगळं सामान आणलं आहे, तर उद्या मस्त उठून पूजा करूयात. पूजाही लवकर करावी लागणार आहे कारण निखिलचं ऑफिस आहे. I don't know me shoot करेल नाही करणार, कारण सगळं घाईघाई असेल उद्या. म्हणजे पूजा शांततेत असेल, पण शूट वगैरे करणं पूजेतनं उठून तर माहीत नाही, केलं तर केले, नाही तर करणार पण नाही. सखी उठल्यावर तर अशक्य असतं. सो आपल्या आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe. आणि बाय the way कमेंटमध्ये सांगून जा तुम्हाला माझा काही रिझल्ट दिसतोय की नाही दिसत आहे. आणि इथपर्यंत आला असाल तर आज फक्त माझ्यासाठी छोटा हार्ट पोस्ट करून जा खाली, कारण सखीसाठी तुम्ही सगळेच खूप करताय. आता थोडं माझ्यासाठी करा असं माझं मत आहे. सो आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत असंच आम्हाला प्रेम देत राहा. बाय.